लग्न झालेल्या प्रत्येक जोडप्यांमध्ये कलह हा निश्चित आहे. त्याची कारणं अनेक असतात. एकमेकांचे विचार न पटणे, तर कधी नात्यात स्वतःला समोरच्यापेक्षा वरचढ समजणे, की आता मी ठरवणार तेच आणि तसंच होणार, आणि जर समोरच्या व्यक्तीला ते मान्य नसेल तर कलह निर्माण होतो. परंतु जिथं नातं, प्रेम, दोन वेगवेगळ्या व्यक्ती, त्यांचे स्वभाव आणि स्वतःचे मत मांडणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतींमुळं कलह हा होणारच. असं कोणी नाही ज्या जोडप्यांमध्ये कलह निर्माण झाला नाही, तेही दहा वर्षानंतर नाहीच नाही. पण या देखील एक तफावत जाणवते. कलह होतात, पण ते कलह किती काळ टिकतात की प्रेमाने मिटतात हे फार महत्त्वाचं आहे. कधी कलह लहान मोठे असतात जे शेजारच्यांना त्रास देतात, तर कधी ऐकू देखील इतक्या कमी आवाजात, पण आपण कसे नियंत्रण ठेवतो हे फार महत्त्वाचं आहे. वेळीच एकाने नाही तर दोघांनी शांत राहून शांतपणे विचार केला पाहिजे आणि विषय छोटा असो किंवा मोठा असो, बोलून विषय संपवला पाहिजे, म्हणजे कलह वाढणार नाहीत.